आजी दादा पाय ना धकावते मुले, पाय ना आजी. आजी सांग ना दादाले, मुले धकावून राहिला या, पाय मारते, पाय नको मारू म्हणा याले, सांग ना आजी.
काऊन रे? हा काऊन म्हटलं, काऊन तिले धकावून राहिला तू? हा एवढी मोठी जागा आहे ना बसाले, तिथंच जाऊन बसला. हा एखादं पोतं गीतं घसरण तर नाही पडणार काय तुम्ही दोघे जण? हा उतरा बरं, दोघे जण खाली उतरा. बाई लक्ष्मी तू बी खाली बस अन गण्या तूही नको बसू.
बसू दे ना आजी, इले उचल इथून, मी बसतो. मी पहिले बसलो होतो ना इथं, हे कायले आली मग? इले ने, इले ने मायाजवळून, मी नाही बसू देत तिले. उतर लक्ष्मी, तू खाली उतर, आजी जवळ जाय, नाही तर मारून देईन मग मी, म्हणू नको मग.
आजी सांग ना याले, मी नाही उतरत, मला बी इथंच बसायचं आहे. आजी दादाले सांग.
राहू दे ना रे, राहू दे ना, कायले रडवतो तिले? हा तू लहान आहे काय, तिच्या बरोबर लागतं. हा तू बाजूले होय, तिले बसू दे.
मी नाही आजी, पहिले मी बसलो ना तर मीच बसन. इले खाली घे, खाली घे तू, नाही तर धकावून देईन मी इथून.
अच्छा धकावशील काय तू? धका बरं. हा धकाव तिले, पाहतो मी असा कसा धकावतो तर तू. हा नाही देईन तुझ्यावर रट्टे तर मले म्हणजो मग. आता मस्त बसली होती ते मायाजवळ उगी मुगी आला ना तो चाल काळ्यावानाचा. हा आणि आता बसू नको बसू नको म्हणत.
काय झालं शांते, काय आवाज होय?
काही नाही हो, हे लेकरं पाहणं. हा गण्या तिले बसू नाही देत लक्ष्मीले, उचल म्हणते इथून. आणि ते काही उतरून नाही राहिली, तेही म्हणते मी बी इथंच बसतो, तर त्यालेच बोलून राहिले मी.
बसू दे ना रे, बसू दे ना.
आले तुम्ही मजूर सांगून?
नाही हो, मी गेलोच कायले बाया सांगाले, मी तर वावरात गेलो होतो, वावरातूनच तर आलो.
अमाय तुम्ही वावरातून येऊन राहिले? हा मला असं वाटलं का तुम्ही गेले बा बायाले सांगाले, म्हणून बसली मी तुमची वाट पाहत.
नाही ना, मी गेलोच तर नाही, तुलेच तर म्हटलं होतं तू जाजो म्हणून. हा तर मला असं वाटलं तू जातो बा सांगाले, त्याच्यानं मी काही गेलो नाही, गावात घुमलो नाही, इथून डायरेक्ट वावरातच गेलो मग मी.
पाय ओ my, असं आहे ना मग मी म्हणतो तुम्ही गेले असन आणि तुम्ही म्हणता मी गेली असन. हा मी घरीच बसली आहे आणि तुम्ही वावरात गेले होते, असं होते मग. एकामेकाच्या भरोशावर राहिलं ना तसंच होते. सांगायला तर पाहिजे मग का वावरात चाललो का काही म्हणून. उठले आणि चुपचाप चालले गेले. हा एक शब्द तर तोंडातून काढायला पाहिजे होता का शांते वावरात चाललो मी, हा तू चालली जाजो बा सांगाले, मी मस्त बसली गेले म्हणतो बाया पावाले.
अहो तर समजाले तर पाहिजे, लय वेळचे गेले तर अजून आले काहून नाही म्हणून. हा फोनही नाही लावला मग, तू बसली तर बसलीच मस्त.
काय हो तुम्ही बी डोक्याला तापच आहे बापा. हा आता बाया भेटते का नाही भेटत?
जाऊन पाय ना मग, आता भेटून जाईन तर भेटून जाईन.
मलेच पाठवा आता, मीच जातो, मीच पुढं होतो.
मग काय म्हणतं, वावरातून आलो ना मी, हा रिकामा तर नाही बसलो होतो, वावरातून चक्कर टाकून आलो मी.
तर मग मी रिकामी बसली आहे काय? हा मी तर कामच करून राहिली ना, बी बियाणं पाहून राहिली, बरबटी कुठं आहे, मूंग कुठं आहे, उडीद कुठं आहे, हा सगळं पाहूनच राहिली ना मी. काय काय पेरायचं आहे आणि कोणते बी बियाणं कुठं आहे काय आहे, पोटल्या पाटल्या हुसक वासक चालूच आहे सकाळपासून. इथं हुसकू दे तिथं हुसकू दे. हा लहान लहान पोटल्या खोलू खोलू पाहून राहिली, कुठं काय आहे ना कुठं काय नाही. माया बी हात काही रिकामा नाही आहे.
हो बा हो, तुया बी हात रिकामा नाही आहे तर जाऊन पाय ना थोडीशी. हा आत्ताच वावरातून आलो मी, थकलो. हा जाय ना थोडीशी, जाय बरं घुम गावात आणि सांगून दे बायले उद्यापासून या म्हणा.
ठीक आहे बा, मीच जातो आणि नाही भेटणार तर पाहत बस जा मग तुम्ही. हा सकाळीच मस्त गेले असते वावरात न जाता तर भेटले असते बाया, आता काय माहित.
जाऊन पाय ना तर घरूनच काय माहीत काय माहीत म्हणतं. आता तुले माहीत आहे काय होका घेतला का नाही घेतला? हा जाऊन पाय थोडीशी गावात घुम, तेव्हाच माहीत होईन ना. आता काय करून राहिली तू?
काही नाही, मूंग आहे दोनक पाहिले तर साफ करून ठेवतो म्हटलं.
बरं तर मग साफसूफ आरामात करजो, पहिले बाया तर पाहून घे, ठेवून दे ते काम साईडनं ठेवून दे, पहिले ते काम कर. हा हे महत्वाचं नाही आहे, पहिले बाया महत्वाचे आहे. जाय बरं घुम थोडीशी गावात, बाया भेटन तेव्हाच पेरणी करून आपण, नाही तर पहिले साफसूफ करून ठेवशील अन बायाच नाही भेटणार तर मग कशी काय पेरशील तू?
बरं जातो जातो, बसा तुम्ही. पाय जाव दोघाले, गण्याले पाय जा, तो धक्का गिक्का देऊन देईन नाही तर.
हो पाहतो पाहतो. गण्या उतर बरं खाली उतर, जाय एक ग्लास पाणी आण प्याले. मी नाही दादा, मलेच काम सांगता तुम्ही, लक्ष्मीले सांगत जा. लहान आहे ना ते, हा तिच्या बरोबर लागतं का आता तू? लहान आहे ते, जाय उठ पटकन, जाय पाणी आणून दे.
आशा खाली हाय का कुणीकडचा होका घेतला? हो का काय घेतला ना काकू, आजच घेतला हो का, कालपर्यंत तर खालीच होती. हा काय हो घेतला नाही हो का? काय हो मी बी काकाजीची वाट पाहत बसली तर असं होते. त्याले म्हटलं जा बा पा तुम्ही बायान सांगून द्या, ते मले न सांगता वावरात चालले गेले आणि मी घरीच बसली. मले असं वाटलं का गेले बा काकाजी बाया सांगाले आणि ते वावरात जाऊन बसले, त्याच्यानं राहिलं हो सांगायचं. कुठचा हो का घेतला, बाहेर गावचा? नाही नाही काकू बाहेर गावचा नाही, रुपा आली होती तर रुपाच्याच वावरात जातो सरकी लावाले. हा काय रुपानं सांगितल्या नाही बाया, मग ते तर घुमली असन गावात. माहित नाही काकू, पण बाया पाहत होती, आता कोणा कोणाला सांगितलं माहित नाही मले, आणि मी नाही नाही विचारलं. जाऊन पा ना तुम्ही, जाऊन पा तुम्ही, घुमून पा, भेटून जाईल तर भेटून जाईल. काय माहित आता भेटते का नाही भेटत, तरी जाऊनच पाहतो, भेटन तर चांगलं होईल, नाही तर पाहा लागन मग बाहेर गावच्या बाया. हो तसं नाही तर काय मग आता कोणाची वाट पाहणं परवडते काय. चाल मग येतो. हो या मग. काय हो मी बी थोडीशी लेट झाली, नाही तर आशा भेटली असती मले. चाल गड्या चंद्रकलाच्या घरी जाऊन पाहतो काय म्हणते ते तर. काय करून राहिली चंद्रकला? काही नाही शांताबाई, कामं चालू आहे, ये ना बस. अहो हे म्हणत होते मी, कुठचा होका घेतला काय त्या? हो का काय घेतला ना शांताबाई, रुपा आली होती तर रुपाच्या घरातला घेतला बा हो का. तू काही आली नाही सांगाले, तर मी म्हटलं टाइम आहे बा शांताबाईले. काऊन शांताबाई काय म्हणत होती? काही नाही व, बाया पाहून राहिली मी बी, मला वाटलं तू असन बा खाली, त्याच्यानं तुले आलती सांगाले, तर तूही म्हणतो हो का घेतला.
हो घेतला ना, रुपाच्या वावरात जातो मी उद्या सरकी लावाले. काय काय आहे तर माहित नाही, पण म्हणे बा सरकी लावणं आहे म्हणे. अजून काय सोयाबीन आहे का भुईमुग आहे ते पेरा लागन. हा काय आशाच्या घरी गेली होती आता, तर ते म्हणे घेतला म्हणे काकू हो का, पहिले आल्या असत्या म्हणे तुम्ही तर तुमच्याच वावरात आली असती म्हणे मी. अं, हो शांताबाई तुझ्याच वावरात आली असती मी बी, पण आता पहिले रुपाले हा म्हटलं अन जाणार नाही तिच्या वावरात तर काय म्हणन पाय बा, सांगितल्यावर बी आली नाही म्हणन चंद्रकला मावशी बहिणीच्या वावरात गेली म्हणून.
हो तसं तर होईनच. बरं जाऊ दे, आता तिच्या वावरातला होका घेतला तर तिच्या वावरातच जाय.
फोन काऊन नाही लावला मग शांताबाई? हा फोन करून तर सांगते का चंद्रकला उद्या वावरात जा लागते बा आपल्याला पेरणीले, तर कुठचा हो का नको घेऊ, हा असं सांगायला नाही पाहिजे काय तू नाही.
अव मी त्या भाऊजीची वाट पाहत बसली आणि या शायनी वानाचे वावरात चालले गेले आणि आले आणि मला म्हणते भेटल्या काय बाया. मी म्हटलं मी घरीच आहे, घुमली नाही काही नाही. हा न कुठच्या बाया म्हटलं तुम्ही नाही गेले काय, तर नाही म्हणते मी तर वावरातून आलो. असं होते मग. सकाळीच आली असती मी तर भेटल्या असत्या मले.
हो
बरं पाय मग किती दिवस लागते तर रुपाचीकडे आणि मग ये जोले काले वावरात.
माहित नाही शांताबाई आता तिच्या वावरात किती दिवसाचं काम आहे तर, झालं म्हणजे सांगतोच मी तुले.
अं, ठीक आहे ना, सांगजो मला तसं किती दिवसाचा आहे काय दिवसाचा आहे तर.
अं, बरं ठीक आहे ना, पण काय हो शांताबाई सांगितलं नाही मले.
जाऊ दे बिचारे, माझा दिवसच खराब असन आजचा. पाहू जे होईन ते होईन लेकाले, आता काय करायचं आहे, टेन्शन घेऊन बसल्यानं थोडी होते. हा काही ना काही उपाय तर काढा लागल.
हो ते तर आहे म्हणा, टेन्शन घेतल्यानं काय होणार आहे, जे व्हायचं आहे ते होणारच आहे.
नाही तर काय मग. हा आता आशा नाही घेतला हो का, तू नाही घेतला हो का, आणि रुपा तर येणारच नाही. आता जातो मी प्रीतीच्या घरी जातो आणि तिकडे मंदाच्या घरी जातो, त्याला विचारून पाहतो काय म्हणते त्या तर.
हो जाऊन पहा ना.
बरं येतो मग. मंदा खाली आहे काय हो? नाही ना मावशी खाली तर नाही आहे, उद्या मीच चालली वावरात. हा काय काय पेरतो उद्या? उद्या सोयाबीन पेरतो ना मावशी. मी गावात घुमली, बायाच नाही भेटल्या मले. जाऊ द्या म्हटलं आता घरच्या घरी काम चालवा. हा काय मग एकटीच पेरशील काय टिपणीवर? एकटी नाही तर काय मग एकटीलाच जा लागन आता टिपणीवर. ते नाही राहत काय दोन दातानं पेरते? अच्छा त्यानं पेरणार आहे काय? हो आता ते जोडी हाकलं आणि मी पेरन त्याच्या मांग मांग. काय करा मग आता, बाया नाही भेटून राहिल्या तर गती गती करा लागन. अं, काहून ह्या वर्षी तूर पराठी नाही आहे? नाही ह्या वर्षी पराठी घे नाही आहे, तूर आहे तर तुरीले काय पेरास लागते. हा पेरून देईन दोन तीन तास. हा काय मग तुले तर टेन्शनच नाही मग. हा सगळं काम तर तुझ्या टिपणीवरच होऊन जाईन. तुरी पेरतं म्हणतं, अजून काय मक्का होय का काय होय? सोयाबीन मावशी, सोयाबीन मक्का थोडं थोडं करा लागते सगळंच नाही काय. मक्का लावून वावरात तर मक्का खायला भेटत, सोयाबीन पेरण वावरात तर सोयाबीनही खायला भेटते. हा सगळंच पाहिजे ना थोडं थोडं नाव नवारीचं. हो ते तर आहे, वावरात थोडं थोडं सगळंच लावलं तर सगळंच खावायला भेटते.
घरीच मक्का खावाले भेटते, घरच्याच तुरी खावाले भेटते, आपल्या वावरातली सोयाबीन खावाले भेटते. अजून काय म्हणते, दोन तीन मिरच्याचे झाडं लावले पराठीत तर ते खावाले भेटते. हा दोन तीन टमाटरचे झाडं लावले तर टमाटरही वावरातच भेटते, मिरच्याही नाही घ्यावा लागत. आणि वांगे लावले दोन तीन झाडं तर वांगे वावरातलेच निघते. लय काही वाचते म्हटलं, फक्त काळजीनं करा लागते आणि आवडीनं लावा लागते. आवड बी पाहिजे लावलो करायची. काकडीचे वेल नाही तर काय मग मावशी, सगळंच लावा लागते ना, थोडं थोडं सगळंच लावा लागते. मी पाहतो म्हटलं वाद्या भेंड्या एक एक दोन दोन पॅकेट लावून देतो. नाही विकाले होणार पण खावाले तर होईल घरच्या घरी. अमाय हो, मले लावा लागन वाद्यानं भेंड्या खोपडीच्या समोर. नाही तर काय मग थोडीशी जागा सोडून देईन म्हटलं भाजीपाल्यासाठी. मले पा लागन, यायले सांगा लागन का थोडीशी जागा भाजीपाल्यासाठी सोडा म्हणून. बरं चाल बाय, पाहतो मी बाया. बरं पहा मग. <coughs> उवा झाल्या काय हो आशा? हो काकू उवा झाल्या, लय डोकं खाजवते हे लेकराच्या डोक्यातली उवा येते ना. हा काय टकलं करा लागते मग आता आशाले. <laughs> लहान राहिली असती तर केलं असतं टकलं, आता हसणार नाही काय मले? हा हसन ना, कायले कोणी हसन, टकलं करून घे आणि बांधून ठेवत जाय रुमाल. कोणाले कायले माहित होते टकलं केलं का काय केलं म्हणून. आणि आता तसे पावसाळ्याचे दिवस आहे. नाही नाही टकलं गिकलं नाही करत, पहिलेच माय केस वाढत नाही. बरे आहे माय असेच केस झापरे झिपरे जे आहे ते. प्रीती मन लावून डोकं पाहून राहिली.
बोला ना काकू, काय म्हणता?
उद्या चालशील काय वावरात?
नाही ना काकू, उद्या तर नाही येणार, तीन चार दिवसानं पाहिन बा.
काहून कुठं घुमाले चालली काय उद्या? हा का एक दोन दिवस गावाच्या बाहेर आहे?
नाही नाही काकू, नाही मी गावाच्या बाहेर आहे, नाही कुठं पाहूनपणा चालली, कामाला जाईन मी उद्या रुपाच्या वावरात त्याच्यानं.
अमाय तू बी रुपाच्या वावरात जात, अशाही रुपाच्या वावरात जाईन. चंद्रकलाला गेलती सांगायला तर ते म्हणते मी रुपाच्या वावरात जाईन. सगळे ना काय तिकडचाच होका घेतला काय हो? हा एक दोघी तर आहे त्या माझ्यासाठी.
काकू आता आम्हाला माहित नाही होतं ना तुम्ही यान म्हणून सांगाले, नाही तर हो का नाही घेतला असता, तुमच्याच वावरात आलो असता मी. भेटल्याच नाही काय तर बाया मग?
नाही ना हो, एकही बाई नाही भेटली मला, एकही नाही भेटले. सगळे ना इकडचा तिकडचा होका घेतला. कोणी म्हणते बाहेर गावी चाललो, कोणी म्हणते इथं चाललो, कोणी म्हणते तिथं चाललो, हा आणि कोणी म्हणते मायास वावरात जातो.
हो ते तर आहे काकू, पेरणीचा टाइम आला म्हणजे एका ना सगळेच होते ना, मी पेरू का मी पेरू, तो म्हणते माया वावरात चला आणि तो म्हणते माया वावरात चला.
नाही तर काय मग, तसं नाही तर काय आता पाय ना. हा सगळ्या जणी इकडे तिकडे झाल्या आणि मी पाय आता बसली ना आता तशीच.
तुम्हाला बाया कायच्यासाठी पाहिजे, पेराले पाहिजे का सरकी लावाले?
अमाय आता पाय टिपणीवर तीन बाया पाहिजे होत्या. टिपणीवर तर तीन बाया लागनच, कारण की मक्का आहे, अजून सोयाबीन आहे, भुईमुग आहे. हा तर तिघी जणी टिपणीवर पाहिजे आणि बाकीच्या सात आठ जणी सरकी लावायला पाहिजे होत्या.
तर एक काम करा, घरच्या घरी तुम्ही दोघी सासा सुनी होता आणि एखादी बाई पाहून घ्या, तिघी जणी टिपणीवर आणि सरकी लावाले लेकरं पाकरं सांगून द्या, लेकरं तर बायापेक्षा जास्त ते लेकराले काम. हा बाया तरी पाणी पिन बसन, तंबाखू खाईन बसन. हा लेकराचं काम तसं नाही होत. तर लेकरं पहा तुम्ही आणि लेकराले घेऊन जा.
पाहतो आता प्रीती, तसं नाही तर काय मग काही ना काही तो उपाय करावंच लागत, असं नाही तर मग तसं. हं, चाल मग जातो मग घरी. पा मग तुम्ही उवा आता खाली पिली आहे तर. <laughs> खाली पिली काय काकू, आजच्या दिवस, उद्यापासून तर मग अं, कामालेच जा लागते. हो तेच तर म्हटलं, आता तुम्हाला रिकाम पण आहे तर मस्त उभा गिवा पाहून घ्या, मग कामाले जान. आणि अजून मग कामा कामात पाऊस येते, पाणी येते, हा डोकं ओलं होईन तर आणखी उवा होईन ना मग डोक्यात, त्याच्यानं पाहून घे म्हटलं आज.
हो काकू, बोलल्या गिल्ल्या तर तुम्ही बरोबर बोलल्या. होतेच ना या पाण्या पावसाने ओलं ओलं डोकं राहते, वाळत नाही, कामाधंद्यात कुठं लक्ष ठेवा. हा वावरात जातो होते ना तर काय होते ना, उवा पास लागते.
म्हणूनच तर म्हणून राहिली आशाले का पाहून घे बा चांगल्यानं. हा पाहून दे तिच्या उवा प्रीती, काढून दे, मग उद्यापासून कामाले जाईन तर टाइम नाही भेटणार मग. चाल मग इथं.
हो या.
प्रीती तर इथं पा बरं, माथ्यावर पा, माथ्यावर खाजवते उवा असन तिथं पा पा पटकन पा, लय खाजवते डोकं.
कुठं माथ्यावर पाहू काय?
हो माथ्यावर पा तुम्ही, माथ्यावर लय खाजून राहिलं तिथं.
बरोबर पाहतो.
कायचे कट्टे होय बापा, बाहेरच झाकझुक करून ठेवले. अमाय बाई, खाताचे पोते होय झाकझुक करून ठेवले रुपानं. उद्याची तयारी करून राहिली रुपा, फुल तयारी आहे वाटते ह्या वर्षी. काय काय लावून राहिली वावरात तर, एवढे मोठे खाताचे कट्टे आणून ठेवले. मजा कस म्हणते रुपा, पैसे नाही आहे मावशी, पैसे नाही आहे मावशी. आणि पाय बरं एकानं सामान घेऊन आली मस्त. रुपा
या ना मावशी, घरात या ना, घरातच आहे मी.
अरे बापरे, काय चालू आहे, काय करून राहिली?
काही नाही मावशी, हे दाणे फोडले तर फूट पाहून राहिले, फूट फूट काढून ठेवतो म्हटलं.
अमाय अजून झालीच नाही साफसूफ?
साफसूफ तर करून ठेवले होते, पण एकट दुकट आहे तर काढून ठेवून देतो म्हटलं, आता रिकामी बसली होती तर.
हा काय झाली मग उद्याची तयारी?
हो करणं चालू आहे ना आता.
हा काय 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 लावून राहिली मग ह्या वर्षी?
काही नवीन तर नाही आहे बा, जे मागच्या वर्षी होतं तेच आहे ह्याही वर्षी.
असं असं मागच्या वर्षी जे होतं तेच पेरून राहिली नाही, काही नवीन नाही आहे?
नाही नवीन तर नाही आहे मग काही, जे मागच्या वर्षी होतं तेच आहे.
असं असं.
या ना बसा.
मकई तर मस्त आहे हो, मस्त भरले भरले दाणे आहे. घेऊ काय दोन कंस?
घेऊन जा ना मावशी, अजून पाहिजे असेल तर अजून घेऊन घ्या. आहे ना माझ्याजवळ अजून आहे सात आठ कंच.
हो ते दोनच पाहिजे, घरी आहे पण तुझ्या वावरातले चांगले आहे, त्याच्यानं म्हटलं घेऊन जातो दोन.
हा काय घेऊन जा ना, घेऊन जा. उद्या आता पेरन तर काढून ठेवतो म्हटलं दाणे. मले बोलत होते एवढ्या दिवसाची झोपली होती काय म्हणे, दाणे नाही काढून ठेवले तर काढतो म्हटलं आज.
हा तर काढून ठेवती ना तुम्ही, मस्त वाळू बुडं करून ठेवती एखाद्या डब्या डुब्यात भरून, वेळेवरच काम करतो तुम्ही, बोलत नाही तर काय मग.
वाढवले आहे मावशी, वाढून गिळून ठेवले मी, फक्त दाणे नाही काढले, नाही तर वाढून ठेवले ना. कशा काय आल्या तुम्ही?
अं, काही नाही हो, बाया पाहत होती, एकही बाई नाही भेटली मले, तर मग तुझ्या घरी आले मी.
हा काय उद्या मग तुमच्याही वावरात पेरणी आहे काय? हो ना, उद्या लावतो म्हणत होती सरकी, पण बायाच नाही भेटल्या. आता पाहिन म्हटलं लेकरा गिकरायले सांगा लागन, लेकरायनंच काम भागवा लागन. हो पाहिजे. तर तुझ्या वावरातलं काम किती दिवसाचं आहे? लागन काय चार पाच दिवस?
नाही मावशी, चार पाच दिवस जास्त झाले, तीन दिवसात तर होते. तीन दिवसाचं काम आहे.
असं असं तीन दिवसात होऊन जाईन नाही?
हो तीन दिवसात होऊन जाते, जास्त दिवस नाही लागत. पाहिजा मग, पाहिजे असेल तुम्हाला तर घेऊन जा मग माझ्या वावरातल्या बाया.
अहो तोपर्यंत वाट पाहणं नाही परवडत ना, पाण्या पावसाचं सांगता नाही येत, उघाड देते नाही देत. हा घंटाभराचं नाही सांगता येत तर तीन दिवसाचं सांगता येते काय? पाहतो ना मी लेकरं गिकरं हा घेऊन जाईन.
पहा मग तुमच्या मतानं, जर लागन असतं सांगा मग. हा मग मी इकडचा तिकडचा कुठचा हो का नाही घेऊ देणार बायाले.
बरं ठीक आहे ना, सांगजो मले, मी सांगन तुले.
ठीक आहे ना मावशी, मी सांगन.
काय खाताचे कट्टे होय काय बाहेर आहे ते?
हो खाताचे कट्टे होय ना, उद्या वावरातच न्या लागते तर बाहेरच ठेवले.
हा पण पाण्या पावसाचे घरात ठेवायला पाहिजे होते, एवढी मोठी तर जागा आहे घरात. हा अजून पाणी गिने आलं तर ओलं नाही होणार काय खात, एक तर महागाचं राहते.
म्हटलं मी राणीच्या बाबाले घरात ठेवा घरात ठेवा, तर नाही म्हणते उद्या वावरातच न्या लागते तर बाहेरच राहू दे, उद्या वावरात न्या लागते तर बाहेर राहू दे. जाऊ द्या म्हटलं, पाणी येईन तेव्हा समजन तुम्हाला. बाहेरच ठेवले झाकझुक करून, पन्नी वन्नी आहे ना झाकून.
हो झाकून तर आहे म्हणा पन्नी वन्नी, पण वातावरणाचं सांगता नाही येत ना बाई. हा त्याच्यानं घरातच ठेवायला पाहिजे होतं. सांगजो सुनीलले ऐकन तर, चांगल्यासाठी सांगून राहिली बा मी. हा महागाचं राहते ना म्हणून म्हणून राहिली, नाही तर पाणी गिनी येईन बिन फालतू खात ओला गिला होईन तर वाया नाही जात काय मग.
हो ते तर आहे म्हणा, तुमचं काही चुकलं नाही, बरोबरच आहे. पण माहीतचा माणूसच नाही ऐकत मावशी. आणि एवढे मोठे भारीचे भारी कट्टे उचलणे होते काय मायानं? हा एक कट्टा इकडच्या तिकडे हलवू नाही शकत मी. आणि काय करू मग, घ्या बा तुम्ही तुमच्या मतानं करा म्हटलं, तुम्हाला जसं पटते तसं.
हा काय कुठं गेला मग आज सुनील?
कुठं जाईन, अजून गेले काही तुरीचे थैले आणतो म्हणे दोन, आणि अजून सरकीच्या घेऊन येतो म्हणे दोन.
काहून आणायचंच आहे काय तर?
आणल्या ना त्यानं थैल्या गिल्या खात वा सगळं घेऊन आले, पण शिल्लक असं म्हणे दोन तीन थैल्या एक्स्ट्रा, मग वापस करता येते ना थैल्या उरल्या तर.
हो ते तर आहे.
काहून बरं नाही वाटून राहिलं?
नाही हो, या सर्दीच्या ना बी बंद बंद झालं डोकं, थोडी थोडी सर्दी आहे.
असं काय तर गोळ्या घेऊन घे जा ना मग, गोळ्या घेऊन घे जा, लवकर आराम पडन. नाही तर मस्त अद्रक आणि हळद टाकून चहा बनव जा, त्याने आराम होते.
व व रुपा बनवा लागन आता इकून गेल्याबरोबर. म्हणतो मी बबिताले बनवून दे म्हणून. खरं सांगतो <coughs> थोडी थोडी सर्दी आहे, अजून जास्त गिस्त होईन तर पेरणीचा वाका होईन नाही काय, आणि वावरात तर जाच लागते.
हो मावशी त्याच्यानंच म्हणून राहिली, एक तर पेरणीचा टाइम आहे आणि त्याच्यात तुम्ही बीमार पडाल तर कसं होईल.
चाल मग मीही घरी जातो, तिकडे ते वाट पाहत असन, म्हणत असन लई वेळची गेली तर अजून आली नाहीये.
बरं या मग, आणि मकाईचे कणसं पाहिजे ना, घेऊन जा मग. देऊ काय आणखी दोन?
नाही होते ना एवढेच तर लय झाले हाय ना घरी आहे, पण चांगले दिसले मले तर घेऊन जातो म्हटलं, टाकून देईन तिकडे भुईमुग मध्ये गे.
बरं लागन तर सांग जा मग.
ठीक आहे ना, सांगानच मी तुले. बरं येतो मग.
हो हो.
चाल गड्या, मी बी लवकर लवकर दाणे साफ करतो आणि मग मकाईचे दाणे काढायचे. झाला तुमचा चहा?
हो आत्ताच झाला. अं, काय झालं मग शांती, भेटल्या बाया?
नाही ना हो, भेटल्याच तर नाही बाया, कोणीच खाली नाही आहे. कोणी म्हणते बाहेर गावी जातो आणि कोणी म्हणते इथं जातो आणि कोणी म्हणते माझ्या स्वतःच्या वावरात जातो, कोणीच नाही येत आता. कसं करता मग आता? हा सकाळीच गेले असते मस्ते तर तुम्ही माई वाट पाहत बसले. खरंच पण तुम्ही ना माई हिरसच करत राहता.
नाही हो तसं नाही आहे, हिरस नाही करत मी. मला खरंच पण असं वाटलं का तू जाशील बा, नेहमी तू जात तर.
हाव काय? हा आणि मी नाही राहीन एखाद्या वेळेस तर काय करान मग तुम्ही? हा समजायला तर पाहिजे का चला बा चाललं जाऊ. आता माया मागं घरचे कामं नाही राहत काय? हा मी घरचेच कामं करून राहिली.
अं, तर हे रुपा, मंदा, आशा काय म्हणते त्या कुठं जाऊन राहिल्या?
रुपाच्या वावरात जाऊन राहिल्या सगळ्या जणी. उद्या रुपा सरकी लावते तर सगळ्या तिकडेच चालल्या. सकाळीच घुमली म्हणते ते रुपा.
हा काय उद्या रुपाच्या वावरात चालले काय?
नाही तर काय मग नऊ वाजता गेली म्हणते ते. त्याच्या पहिले जर आपण गेलो असतो आठ वाजता तर आपल्याच वावरात आल्या असत्या मग सगळ्या जणी. असं होते ना, एक दोन घंट्याचा फरक राहते. हा एक दोन घंट्यासाठी झालं ना.
हो सकाळी गेलो असतो तर भेटल्या असत्या, नाही तर काल अं, संध्याकाळी घुमलो असतो मी तर जमलं असतं मग. अं, थोडंशानं बैकलं मग आपलं गणित.
हो तुम्ही बिघडवता म्हणून बिघडलं आपलं गणित. काय करता मग आता सांग झाले लेकरायले.
लेकरायले हा लेकरायचं काम कसं राहते माहित आहे तुला?
माहित तर नाही आहे पण करता काय मग? हा लेकरानंच काम भागवा लागन तर लेकरं सांगून देऊ आपण आणि लेकरानंच काम चालू आता. सात आठ लेकरं पाहून घ्या सरकी लावाले आणि टिपणीवर मी आहे, बबिता आहे आणि तुम्ही आहे, आपण तिघ जण पेरू मग आता.
अन बैलजोडी हाकलायला हा हाकलायला नाही पाहिजे का एक माणूस?
प्रकाश आहे ना, प्रकाशले घेऊन जाऊ.
हो घरच्या घरी चौघ जण होतो पण अजून एक पाहिजे ना मग. हा तिपणीच्या मागे उमऱ्यावर नाही पाहिजे का एक जण?
पहा ना तर मग. हा आता ते मीच पाहू काय कुठं काय पाहिजे आणि कुठं काय पाहिजे तर. हा तुम्ही काय करून राहिले बसून? घुमा गावात, सांगा एखाद्याची जोडी भेटन कोणाची तर.
पाहा लागन आता, भेटते नाही भेटत. पण आता एकानं तू पेरणी करशील का सरकी लावशील? हा सारे अजून फाडायचे आहेत, उद्या सकाळीच जाऊन सारे फाडा लागन.
उठ जा ना मग तुम्ही सकाळीच उठ जा. मला काय म्हणत होते मांग का मी पाच वाजताच उठन. पाहतो आता उद्या सकाळी तुम्ही किती वाजता उठता, पाच वाजता उठता का चार वाजता उठता? हा उद्या माहीतच पडते किती काळजी आहे तुम्हाला तर.
अहो सकाळीच तर उठन मी, उठवायचं काम नाही पडणार, पण दोनच जोड्या पाहिजे होत्या, दोन जोड्यानं लवकर होते. अं, पाहतो मी गावात कोणाची जोडी भेटन तर, नाही तर मग अं, गती गती चालवा लागन. अं, मी साऱ्या फाडन आणि तुम्ही सरकी लावजा मग. आणि मी काय म्हणतो, पहिले सरकीच लावून घेऊ ना, लेकराच्या भरोशावर काही सोडायचं नाही, नाही तर तुरीचा तास कोणता होय आणि पराठीचा तास कोणता होय, हा समजायला नाही येणार, लेकराला एवढं समजत नाही.
त्याच्या मागं मागं तर राहाच लागन ना. तर तू आहे न बबिता आहे, तुम्ही दोघी जणी राह जा लेकराय बरोबर. हा बरोबर लक्ष ठेव जा त्याच्यावर. मी आहे तर सारे पाडन, मी अन प्रकाश.
ठीक आहे ना, काही ना काही तर करा लागन.
बस मग आता चहा घे पिऊन घे.
काय बसा म्हणता?
काय म्हणू मग, बस नाही म्हणू तर? हा बस लेकाले, जे होईन ते होईन. ये बस, चहा पे मस्त. चहा बनवला तू यासाठी.
तुम्ही बनवला काय? हा तुम्ही बनवला तुमच्या हातानं?
मीनं नाही तर कोण बनवला मग? मीनच बनवला.
काही बी खोटे तर नाही बोलत तुम्ही?
नाही हो, याले विचार ना गण्याले, गण्याही होता माझ्याजवळ. हा गण्याले विचार चहा कोण बनवला तर.
हो रे, कोण बनवला चहा?
आजी दादानच बनवला, दादानच बनवला आज चहा. मीच तर होतो दादाले सांगाले साखरीचा डब्बा इथं आहे, चायपत्ती तिथं आहे, मीनच तर सांगितलं.
हा काय चांगलं काम केलं मग. हेच कामं कर जाता तुम्ही, घरी राहत जा, चहा बनवत जा, स्वयंपाक बनवत जा. हा आम्ही वावरात जात जाईन कामाले, तुम्ही घरचे कामं कर जा उद्यापासून.
हा तिच्या आता हा तुझ्यासाठी प्रेमानं चहा बनवला मी. चला बा आता शांता येईन चहा पिन, आणि तू अशी बोलता. बरं जाऊ दे, ये इकडे चहा पे, आणून देतो मी चहा, गरम करून आणून देतो.
राहू द्या, मीच गरम करतो ना मीच पेतो. तुम्ही वावरात पा काय पेरायचं आहे काय नाही तर. हा तिकडे गावात जाऊन माणसं पा एक दोन भेटन तर.
ठीक आहे ना, जातो ना मी, पाहतो. हा जातो जातो आणि पाहतो.
चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.